पागल हो गई बाई.
तुम्हाला समजता आलं हो?
I love you, I love you क्या लगा रखा तूने?
डोळे उघडा, नवरा बायकोचा प्रेम करायचा आपल्याला.
क्या बात करती? मैं क्या आलतू फालतू साधु दिख रहा तेरे को?
हो,
बाल ब्रह्मचारी साधु है तू म्हणते मेरे साथ नवरा बायको के जैसा करो.
ते तुम्ही आता राहिले नाही बाल ब्रह्मचारी.
मैं नहीं करूंगा वो काम.
तुम्ही ज्यावेळेस माझ्या दरबारात आला त्यावेळेस स्वप्न भंगलं का की मी एक स्त्री एक अबला आहे. तुम्ही ज्ञानी आहेत, ज्ञानी, तुम्हाला सांगण्याची गरज नाही.
हाँ.
मी तुम्हाला माझ्या महालात का बोलवलं?
क्यों बुलाया?
आज मला ऋतू चौथा दिवस आहे.
तो मैं क्या करूंगा?
अशा वेळेस माझे पती पलंगावरती नाही, माझ्याने पती वाचून राहिल्या जात नाही, म्हणून माझं हे मन तुमच्यावरती गेलंय.
अरे क्या तू भी खपा खप ठोकती हो बहन.
तुम्ही जर माझं मन मोडलं, माझी इच्छा परिपूर्ण केली नाही, मग तुम्हाला एक बालकाची हत्या घडेल.
कैसे घड़ेंगे एक बालक की हत्या?
आज मला ऋतू चौथा दिवस आहे.
आया मेरे ख्याल में.
हा, मग तुम्ही जर माझं मन मोडलं तर तुम्हाला एक बालकाची हत्या घडेल.
हम्म.
तुम्ही प्रेम जरी केला तरी पापाचं गठुडं तुमच्या डोक्यावरती राहणार, नाही केला तरी पापाचे वाटकरी व्हाल. याला म्हटलं गेलंय, केलं तरी केलं, नाही केलं तरी केलं.
ओ रुक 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 रुक, आ गया मेरे ख्याल में.
ये ना.
किया तो भी किया, नहीं किया तो भी किया, करके भी बदनाम, नहीं करके भी बदनाम.
हम्म.
तो ऐसा भी बदनाम होने वाला हूं, वैसा भी बदनाम होने वाला हूं. तो एक काम करता ना मैं, करके ही बदनाम हो जाता अभी.
हा
ऐसी औरत रहती है, ऐसी औरत रहती है.
कैशी राहते?
ओ रोमा, देख मेरा दिल तेरे पे आ गया, मैं तेरे संगे लफड़ा करता,
अ हा चालले गेलो. बघा हो, बाल ब्रह्मचारी लफडा बी माहिती आहे रे.
मैं तेरे साथ लफड़ा करता, लेकिन तेरे घर में कोई सास ससुर देर होगा मेरे को आगे तो कुछ जाएगा
कोणीच नाही, फक्त लहान देरे तो शाळेत जातो.
कोई नहीं है, छोटा बच्चा है, उसको क्या समझेगा?
हा
उसको दस रुपया दिया कि वो दुकान पे जाएगा, उधर गोलियां बिस्किट खाएगा, तब तक तो इधर वाकड़ बबले हो जाएगा.
हम्म. बिघडेल फोन टिंग नाही तो. हा हा
चल फटके में कपड़े निकाल, मजा करेंगे.
घरी आले, वहिनीला आवाज देतो, जेवण करतो आणि शाळेत जातो. या
तुझे देखता रहूं.
अहो वहिनी,
माझा भाऊजी आला बाई.
आता मग मी वाचत नाही.
तू तू मै माय है, मै बहीण है, मै ताई है, मै आका है तू.
अहो येड,
नाही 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 नाही
एवढ्या प्रेम करत होता ना बहीण आहे, ताई ना काय एवढं घाबरायचं नसतं.
नाही रे बाप,
प्रेमात दोन धक्के खावा लागता माणसाला.
मी कधी मार खायला नाही ना मै अक्का ताई, तुया पाया पडतो मी, तोही खालून दाढी धरतो मी, असे खाली बसून दाढी धरतो मी.
अहो वहिनी, दरवाजा उघडा.
ये क्या है?
जीव वाचवायचा आहे ना.
नहीं देख, मैंने कभी कुमताड कामताडेल करेल नहीं मला.
हा बोलू नको तो वरखेल घरात कोणी आहे, तुमचा मी काहीतरी करून प्राण वाचवतो, याच्यावरती बसा. जर तुमच्यावर कोणी चालून गेलं कुंग करायचं नाही, खोकला आला तरी खोकायचं नाही.
हाँ हाँ नहीं, मैं चड्डी में हाथ दूंगा लेकिन आवाज नहीं करूंगा.
बसा मग मी काही बहाणा करते आणि भाऊजींना रिटर्न पाठवते, आतमध्ये देत नाही मग आपलं.
बस बस, वाकाड बबल्या करेंगे फिर बस.
भाऊजी
बोला.
काय हो?
जेवण करण्यासाठी आलोय.
स्वयंपाक झाला नाही, आज माझी तब्येत ठीक नाहीये. सकाळपासून चक्कर येता, पटापट जमिनीवर पडते मी, लग्नाच्या खाली उतरलीच नाही.
हा मग डॉक्टर,
तुम्ही एक काम करा, तुम्हाला भूक लागली असेल ना आजच्या दिवस हॉटेलवरती नाश्ता करा, शाळेत जा, संध्याकाळी तर आपण स्वयंपाक करणार. जा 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 जा.
तुम्ही दरवाजा उघडा, मला जेवण करायचंय.
ते तर आज होणारच नाही, का बरं माझ्या उठल्या जात नाही, बसल्या जात नाही, माझं
मग मी दरवाजा तोडल्याशिवाय राहणार नाही.
डोकं कट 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 करते.
लाट मारली दरवाजाला, दरवाजा तुटून मोकळा झाला. हो.
एक दोन आणि हे
पाहुणे काय वेळापण आहे तुमचं, पण तुमचं काय डोकं फिरलं वाटतं.
केव्हाचा आवाज देतोय मी तुम्हाला?
अहो बघा माझ्याकडं, साकडीवाणी गळून गेली मी.
काय झालं? चला मी तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो लवकर.
डॉक्टरची गरज नाही, पलंगावर पडून राहायचीच गरज आहे मला.
मग कशाची गरज आहे तुम्हाला? मग चला मग मध्ये पडा.
नाही नाही सोडा भाऊजी, भाऊजी भाऊजी.
अरे हो, अरे तू माणूस आहे का भूत आहे? आणि माझ्या वहिनीसोबत तू करतो काय?
मैं वो वो दादा स, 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 साधू साधू साधू.
साधू माझ्या वहिनीच्या पलंगावर काय करतोय?
मैं वो दादा वो क्या है, आटा मांगने को आया मैं, आटा पीठ पीठ ओ पीठ मांगने को आया, वो दरवाजे पे खड़ा हो गया.
आटा म्हणजे? हा हा खडा.
वो भाई अंदर पीठ लेने को गया, चला अचानक में हवा आ गया, दरवाजा लागून गेला.
हा, दरवाजा लागून गेला?
हा ना.
मग तू बाहेर शिलगून नाही गेला?
मी बाहेर निघण्याचा प्रयत्न केला, साला कडी लोंग हात नेला तो तू तर मध्ये घुसून गेला.
हा.
कडी खोलाच्याच मागे होतो मी तवशीन साला तुने घोटाळा करून टाकला.
म्हणजे घोटाळा हो गया.
हा, कोंडाच घालायचा बाकी होता कडीमध्ये.
<laughs> खरंच गरीब साधू आहे रे तू. मी तुला पागल दिसतोय?
आता मला काय माहिती, मी तुझ्या घरी रोज येतो, तू पागल आहे का चांगला आहे मला माहिती आहे का?
ए!
अरे बापरे,
अरे साल्या, माझ्या वहिनीसोबत बसून तू करत काय होता? मला पागल समजतो का येडा आहे मी? मूर्खा लाज नाही तुला हो रामा ना.
अरे रामा रामा रे रामा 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 रे रामा रामा धीरे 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 हो धीरे.
वो मना बापरे,
काय झालं?
साला मैंने बहुत लोग देखा पण तेरा जैसा पागल आदमी मैंने कभी देखा नहीं बापू.
म्हणजे मी पागल आहे?
अरे तू क्या साधु के पैके लेके क्या बापू?
मी साधूवर पण गेले.
अरे तू तो मेरी वडांग मोड़ने वाला है बापू डायरेक्ट.
या ठिकाणी थांब. घरात जातो आणि माझ्या दादाची तलवार घेऊन येतो. एका वारात साऱ्या तुझ्या सतरा पंधरा अठरा पस्तीस तुकडे करतो मी. थांब.
रुमा म्हणे तो लहान आहे म्हणे, हा तो मोठा डंगरा आहे बाप, बेकार हाणतो रे. पागल भोसका पाडने वाला है रे.
भोसका तर है ना पहिले ही.
अरे वो तलवार चांगली नाही रे, ती दठी कुस्ती तटी भोसकाच पाडती हो.
फिर पहिले भोसके मध्ये घालता ना मैं उसको.
तूने भोसका सोड दिया तो दे भोसका मंगा दी था.
चल वाकडा होय.
ए वाकडा काय रे तो बापू?
तो बाय वाकड बापले म्हणलं. त्याला तरी माहिती आहे, पण तुला माहिती नाही काय?
ये वाकड़ा मालूम नहीं बापू मेरे को, वाकड़ा काय है तो नहीं.
वाकडा मालूम नाही? हेंगडा.
ये हेंगड़ा क्या रहता और
चला हेंगडा ने वाकडा ने मग समजतो काय?
मेरे को? हाँ मेरे को ढोंग्या समजता, ढोंग्या.
म्हणजे अर्धा त्याला डोंगे करेल कोणतरी. होय, डोंग्या का होत नाही? होय. हा?